नाशिकच्या सातपूर परिसरातील श्रमिक नगर येथील एक धक्कादायक प्रकार उघडकीस झाला आहे. केवळ कुत्रं भुंकतं म्हणून एका व्यक्तीने भटक्या कुत्र्याला निर्दयीपणे मारून त्या कुत्र्याला मोटरसायकलला बांधून फरफटत नेल्याची धक्कादायक घटना घडली आहे आणि हा संपूर्ण प्रकार सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर प्राणीप्रेमींनी त्याचा शोध घेतला आणि पोलिसात तक्रार दाखल केली आहे. त्यानंतर सातपूर पोलिसांनी त्याला पकडून आणले आणि त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. प्राणीप्रेमींनी दिलेल्या माहितीनुसार पाच ते सहा दिवसांपूर्वी ही घटना घडली असावी. श्रमिक नगर परिसरात एका व्यक्तीने आपल्या मोटरसायकलीला कुत्र्याच्या पायाला दोरीने बांधून फरफटत नेल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. तो प्राणीप्रेमींनी हाती पडताच त्यांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्यासह विविध यंत्रणेकडे तो पाठविला. त्यानंतर मोटरसायकलच्या क्रमांकावरून पोलिसांनी शोध घेऊन त्याला सातपूर पोलीस ठाण्यात आणले. त्याचे नाव माणिक घुगे असून त्याने केवळ कुत्रा भुंकतो म्हणून त्याला मारल्याने मारहाणीत त्या कुत्र्याचा प्राणीप्रेमींनी दिलेल्यानुसार सदरच्या व्यक्तीने कुत्र्याला मारहाण करून मोटरसायकलला बांधले. त्यावेळी तो कुत्रा जिवंत होता. तो वेदनेने विव्हळत असतानाही संबंधित व्यक्तीने त्याला मोटरसायकलला दोरीने बांधून फरफटत नेले. या सर्व प्रकाराबाबत महापालिकेच्या पशुवैद्यकीय विभाग मात्र अनभिज्ञ आहे. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना सातपूर पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस उपनिरीक्षक सुहासिनी बारेला यांनी अधिक माहिती दिली.
अ, महिला पोलीस उपनिरीक्षक सुहासिनी बारेला, नेमणूक सातपूर पोलीस ठाणे. अ, आमच्याकडे काल दिनांक दोन नऊ दोन हजार पंचवीस रोजी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता पब्लिक मोबाईलवरती की एक व्यक्ती अ, गाडी क्रमांक एम एच पंधरा F K six five seven nine वरील एक व्यक्ती एका कुत्र्याला अ, दोरीने बांधून ते ओढत रस्त्याने घेऊन जात होता. सदरचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने एक पॉ केअर नावाच्या संस्थेतील संस्थापक अ, नामे साहिल सुनील ठाकूर, वय अठ्ठावीस वर्ष, हे त्यांच्या संस्थेमार्फत सदरचा गुन्हा त्या व्यक्तीवरती दाखल व्हावा म्हणून आले होते. सदरच्या व्यक्ती अ, फिर्यादीवरून अ, आरोपी नामे माणिक तुकाराम घुगे, वय अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार अशोकनगर, सातपूर, नाशिक या व्यक्तीविरुद्ध सदरचा सदरच्या व्यक्तीने एका भटक्या कुत्र्याला दोरीने बांधून अ, अतिशय अ, क्रूरतेने ओढून ने- अ, नेत अस- असल्याबाबत सदर व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल असून सदरचा गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार बनकर करत आहेत. गुन्ह्याचा तपास चालू असून सदर व्यक्तीला व्यक्तीवर पुढील कारवाई चालू आहे.
त्या आरोपी अटक
अ, अटकवरून अ, सदरचा बेलेबल ऑफेन्स असून अ, सदर व्यक्तीविरुद्ध पुढील कारवाई करून गुन्ह्याचा तपासावरून त्याला अटक करायची तजवीज ठेवलेली आहे.
लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आडाव, सातपूर.